नमस्कार मित्रांनो. सातारा जिल्हा शिवछत्रपतींच्या वंशावळीसाठी अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे, कारण त्या ठिकाणी संभाजीराजांचे पुत्र शाहू यांचं राज्य बराच काळ होतं आणि नंतरच्या काळामध्ये त्या शाहूच्या उदार मतवादी धोरणामुळे पेशवाई आली. त्या बरेचदा एक म्हण आपल्याकडे वापरण्यात येते की पेशवाई पुणे विकून साताऱ्याला दान, म्हणजे पुण्यातला पैसा साताऱ्याला जात होता अशी एक म्हण तयार केली. पण याच्या विरुद्ध मी साधारणतः 30-35 वर्षांपूर्वी किंवा 40, 35 वर्षापूर्वी एक पुस्तक लिहायचं ठरवलं होतं, अजून ते लिहायचं राहिलं, सातारा विकून पुण्याला दान. मी साताऱ्याची सगळी दौलत संपत्ती पुण्याला कशी दान केली गेली आणि शनिवार वाडा कसा तयार झाला आणि मग ब्राह्मणी राज्य कसं आपल्या महाराष्ट्रात आलं, हा मोठा इतिहास आहे. त्यावर अनायासे एक खूप सुंदर पुस्तक लिहिलं आहे आपल्या सांगलीचे PB Patil, doctor PB Patil हे आपल्याकडे आमदार होते महाराष्ट्राचे. यशवंतराव चव्हाण नंतर मग शरद पवारांच्या काळात त्यांनी रोजगार हमी योजना ही जी आहे ती अंमलात आणण्याकरता फार कष्ट घेतले, मेहनत घेतली. त्यांचं शिवशाही ते पेशवाई नावाचं पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन साधारणतः 7 वर्षापूर्वी माझ्या हस्ते झालं. तर त्यात तो सगळा मजकूर आला आहे, पण पुढे मी ते पुस्तक किंवा त्या प्रकारचा विषय लिहायचा काही मनावर घेतला नाही. पण ह्या सगळ्याचं मूळ सातारा आहे आणि ते सातारा किल्ल्यावर अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे सातारा शहरामध्ये जाता येतो मधोमध, तर त्या किल्ल्याचं एकंदर स्वरूप कसं आहे ते पाहायची माझी इच्छा होती. कारण मी असं वाचलं होतं की जेव्हा महाराणी ताराराणी यांनी त्या ठिकाणी राज्य स्थापन केलं संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर, आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शाहू जे होते संभाजीराजांचा मुलगा आणि त्यांची राणी येसुबाई यांना औरंगजेबाने कैदेत ठेवलं होतं. आता ती कैद देवगिरीला दौलताबादला होती असं माझ्या माहितीप्रमाणे, पण त्या ठिकाणी त्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशीच एक बोर्ड लावला आहे, त्या ठिकाणी दिल्लीच्या तुरुंगात ती कैद झाली होती असं लिहिलं आहे. ते खरं खोटं आपण शोधूया नंतर केव्हा तरी, तो स्वतंत्र विषय आहे. तर जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू झाला त्या नगर मध्ये ते शाहू होते, पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची जी कबर बांधली गेली ते दौलताबादला. दौलताबाद हा आजच्या संभाजीनगर जिल्ह्यातला एक तालुक्याचं गाव आहे आणि जवळ देवगिरीचा किल्ला आहे. तर ती कबर, तिचं दर्शन घेऊन नंतर मग त्यांनी आपलं स्वराज्य मिळवण्याचा प्रयत्न केला आणि साताऱ्याला ते आले आणि तिथे महाराणी तारा राणी ह्या राज्य करीत होत्या. तर त्यांनी म्हटलं की माझं राज्य आहे, माझ्या वडिलांचं राज्य आहे, माझ्या वडिलांनी मेहनतीने हे उभं केलेलं आहे, ते मला परत द्या. तर त्यांच्यात लुटूपुटूचं एक लहानसं युद्ध सुद्धा झाल्याची नोंद आहे.
तारा राणीला खरं नाही वाटलं, खरं संभाजी महाराजांचा मुलगा आहे की नाही. मग कान्होजी भोसले त्या ठिकाणी होते, त्यांचे वडील बहुतेक काका परसोजी भोसले. तर परसोजी भोसले यांनी त्याला आपल्या ताटात जेवायला घेतलं आणि सांगितलं की हा संभाजी महाराजांचा मुलगा आहे. पुढे मग परसोजी भोसले विशेषतः त्यांची जहागिरी यवतमाळ जिल्ह्यातल्या जाम या गावात होती. ते यवतमाळ जिल्ह्यातला काही भाग किंवा अमरावतीचाही भाग त्यांच्या भागात ताब्यात होता. तर कान्होजी भोसले या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांचा पुतण्या जो होता रघुजी राजे भोसले त्याला दत्तक घेतलं आणि पुढे त्यांच्यात बेबनाव झाला, कारण मधल्या काळात त्यांनाही मुलबाळ झालं, मुलगा झाला. आणि मग परसोजी भोसले आपल्या कान्होजी भोसलेंचा जो पुतण्या होता तो नागपूरला राजे बख्त बुलंदशहा यांच्याकडे गेला आणि आपल्या कर्तृत्वाने त्यांनी मराठीशाही गाजवली. कारण राजा बख्त बुलंदशहा याचा तो सेनापती होता. तर राजा बख्त बुलंदशहा हा गोंड राजा होता. त्या गोंड राजाला हरवलं आणि मराठीशाहीचं एक अतिशय महत्वाचं एक स्थळ किंवा संस्थान हे नागपूर झालं. आणि नागपूरहून अगदी कलकत्त्यापर्यंत त्याची दहशत पसरली होती, कारण साताऱ्याचा प्रभाव तोपर्यंत काही राहिलेला नव्हता, पण रघुजी राजेंचा भोसलेंचा प्रभाव होता. आजही आपण कलकत्त्या त्या परिसरात गेलो तर मराठा फोर्ट नावाचा किल्ला आहे, मराठ्यांची दहशत अजूनही आहे, त्याला कारणीभूत रघुजी राजे भोसले आहे. हे मुळात साताऱ्याचे होते या ठिकाणी मला सांगायचं आहे, एवढं थोडंसं विवेचन जास्त केलं. तर या ठिकाणी संभाजीराजांचा मुलगा आल्यानंतर मग तारा राणी ते ठिकाण सोडलं आणि कोल्हापूर जिल्ह्यातलं आज पन्हाळगड आहे, त्याला करवीर संस्थान पूर्वी म्हणायचे. त्या संस्थानवर पन्हाळगडावर त्यांनी वाडा बांधला आणि तिथून राज्य यंत्रणा चालू केली. त्यांचं फार मोठं युद्ध, म्हणजे खरं म्हणजे 25 वर्ष मराठी हे लढले संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या प्रेरणेने, ज्याला काही लोक बलिदान वगैरे शब्द वापरतात, हुतात्मा वापरतात, धर्मवीर म्हणतात, ते सगळं चुकीचं आहे. पण संभाजीराजांनी स्वराज्याच्या रक्षणाकरता हे सगळं केलं आणि प्राणाचीही पर्वा केली नाही, हे मात्र वास्तव आहे. तर त्याची आठवण ठेवून तारा राणीने त्या ठिकाणी मराठ्यांची राजधानी स्थापन केली. मराठ्या स्वराज्याची दुसरी राजधानी पन्हाळगडाला म्हणतात. तर अशा तऱ्हेने सातारा ते पन्हाळगड असा जो स्वराज्याचा इतिहास आहे तो या दोन्ही शहराशी संबंधित आहे. दोन्ही ठिकाणी आज छत्रपती आहे. आज उदयनराजे छत्रपती जे आहेत त्यांचेही आजोबा म्हणा की वडील कोणीतरी नागपूरच्या रघुजीराजांच्या भोसल्याच्या वंशातून आले, त्या कुटुंबातून आलेले आहे. ते दत्तकच आहेत, ते काही मूळ साताऱ्याचे नाही आहेत. कारण नेहमी हा वाद महाराष्ट्रात होतो, मूळ कोण वगैरे. तर जसं कोल्हापूरचं पन्हाळगडावरचं जे राज्य आहे किंवा पुढे कोल्हापूर हे प्रमुख झालं, शाहू महाराजांच्या काळात राजवाडा झाला, दुसराही राजवाडा आपण आहे, आपण कोल्हापुरात गेलो की सगळं पाहतो, तर त्याला हिणवतात लोक, कारण ते घाटगे घराण्यातले होते, जहागीरदार घराण्यातले होते शाहू छत्रपती. ते जसे बाहेरचे होते तसे उदयनराजे भोसले किंवा त्यांचे पूर्वज सुद्धा हे नागपूरकर भोसल्याचे कडून आलेले दत्तक आहेत. हे फक्त थोडक्यात नोंद घेतो, तो स्वतंत्र विषय आहे, त्यावर मला आज बोलायचं नव्हतं. आजचा आपला विषय मंगळादेवी हा होता. तर साताऱ्याला मी कालच गेलो होतो अनायसे आणि तिथे वाडा पाहिला, त्या ठिकाणी जी माहिती लिहिली होती त्यानुसार हा अजिंक्यतारा किल्ला 12व्या शतकामध्ये शिलाहार राजे भोज जे होते त्यांची राजधानीचं ठिकाण खरं म्हटलं म्हणजे कोल्हापूरच होतं. करवीर संस्थान जे पुढे विकसित झालं त्या ठिकाणी जी महालक्ष्मीची मंदिर आहे, अंबाबाई आपण ज्याला म्हणतो, ती पद्मावती आहे. कारण शिलाहार राजे हे जैन राजे होते आणि त्यांनी मग त्यांची जी देवता आहे मातृदेवता पद्मावती, तिचं मंदिर त्या ठिकाणी स्थापन केलं. त्या पद्मावतीला पुढे अंबाबाई म्हटलं गेलं. पद्मावती अंबाबाई हा आणखी स्वतंत्र विषय आहे, त्यावर केव्हा तरी चर्चा करू. आज फक्त मंगळादेवीचा उल्लेख या ठिकाणी करतोय. तर ते मंदिर काल मला पाहता आलं. मंगळ ह्या ग्रहाशी त्याचा संबंध आहे की नाही मला माहित नाही, पण त्या मंदिराच्या आवारात वीरगळ होती, दोन वीरगळ होती आणि ती तुटलेल्या भग्न अवस्थेत होती. आणि अशी दगडं कठवे सापडले की लोक शेंदूर फासतात आणि त्याची पूजा करतात, पण त्याचा इतिहास आपल्याला काय माहित नसतो, म्हणून या ठिकाणी तो सांगायचा आहे. वीरगळ हा शब्द मूळ कन्नड शब्द आहे आणि तो शब्द आहे विरक्कल. कल हा या शब्दाचा अर्थ होतो शिळा म्हणजे दगड. इंग्लिशमध्ये त्याला स्टीली म्हणतात, STYLE, स्टीली. स्टीलीचे अनेक प्रकार आहेत. आपण त्या स्टीलीच्या प्रकार सुद्धा एक एपिसोड घेऊ, कारण गोव्यामध्ये मी डोलमेन नावाचा एक प्रकार स्टीलीचा पाहिला, त्यावर स्वतंत्र एपिसोड घ्यावा असं मला वाटतं.
नमस्कार, आपण या ठिकाणी सातारा शहरातील अजिंक्यतारा या किल्ल्यावर आलो आहोत आणि या ठिकाणी मंगळाई देवीचं मंदिर आहे. या मंदिराच्या आवारामध्ये हे दोन विरगळ या ठिकाणी ठेवलेली आहेत. विरगळ हा जो शब्द आहे मुळात तो कन्नड शब्द आहे. विरक्कल हा शब्द आहे. कल म्हणजे शिळा, जसं नागक्कल म्हणजे नागाची शिळा, तर शिळा हा शब्द या ठिकाणी स्मारक या अर्थाचा आहे. शिळेमध्ये तयार केलेला स्मारक असा त्याचा अर्थ आहे. आणि वीरांची ही शिळा आहे, कचा ग झालाय, विरगळ आपण म्हणतो त्याला. आता ही जी शिळा आहे यामध्ये या परिसरामध्ये जी काही युद्ध झाली छोटी मोठी, गावाच्या रक्षणाकरता, गायीच्या रक्षणाकरता, लोकांच्या रक्षणाकरता, तर त्यात जे लोक मृत्युमुखी पडले तर त्यांचं स्मारक म्हणून वीरगळ या ठिकाणी आहे. वीरगळाची जी उभारणी केली जाते 3 ते 4 स्तरात केली जाते. आता दोन्ही वीरगळ अनायसे सुरक्षित नाही आहेत, वरचा भाग तुटलेला आहे. सगळ्यात वर एक कलश असतो बरेचदा, इथे कलश दिसतोय आपल्याला, नाही घोडा आहे. आणि त्याच्या खाली मग अप्सरा ह्या स्वर्गात घेऊन चालल्या त्या वीराला. त्याच्या आधी त्याचं युद्ध झालेलं आहे आपल्या शत्रूशी, आणि युद्धाचं हे स्मारक आहे खरं म्हटलं म्हणजे. आणि मग तो स्वर्गात पोचला. बऱ्याच ठिकाणी याच्या वर आता इथे शिवलिंग आहे, हां त्याला बाळ आहे काहीतरी, त्याच्यावर शिवलिंग असते, म्हणजे शिवैक्य, शिवाच्या ठिकाणी जाणे. या ठिकाणी नंदी आहे आणि हे कलश आहे. खाली शिवलिंगाची पूजा त्याची स्त्री करते आणि खाली त्याला घेऊन जाणाऱ्या अप्सरा आहेत, स्वर्गात घेऊन जाणाऱ्या. अशा प्रकारची ही विरगळाची भाषा आहे. या ठिकाणी लिपी जरी नसली तरी ह्या प्रतिमांमधून आपल्याला विरगळामध्ये काय सांगायचं आहे ते सांगितलं गेलं आहे. बऱ्याच ठिकाणी लिपीसुद्धा असते, शिलालेख असतात. आणि मग ह्या वीरगळाच्या निर्मितीमागचं कारण सांगितलं जातं की कोणतं काही कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ केला, त्याचे नावं असतात बऱ्याच ठिकाणी. आणि याच्या रक्षणाकरता एक आणखी गद्देगाळ नावाचा एक प्रकार असतो, तो या ठिकाणी नाही आहे. तर हा जो आहे वीर, त्यांनी गायीच्या रक्षणाकरता त्याचा प्राण गेलेला आहे असं दिसतंय. गाय आहे, तिला मारणारा शत्रू, त्याची रक्षणाकरता प्राण गेलेला आहे. मग तो इथे अप्सरा आहे, त्याला घेऊन चाललेला आहे आणि स्वर्गात तो गेला. तिथे शिवलिंग बहुतेक दिसत आहे, स्पष्ट नाही, यावर शिवलिंग आहे. तर अशा तऱ्हेने ही वीरगळ एक स्वतंत्र भाषा आहे, वीरांची कहाणी सांगणारी भाषा आहे. आपण त्या वीरांच्या स्मृतींना या ठिकाणी अभिवादन करूया आणि थांबूया.
तर या ठिकाणी दोन वीरगळ आहे. वीरगळ म्हणजे वीरांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता लढत राहणं गावासाठी, गावकऱ्यांसाठी, गोरक्षणासाठी. तर जो धारातीर्थीपणा, धारातीर्थी हा शब्द आपल्याला माहित आहे. धारातीर्थ हा शब्द मुळात आला तो राजा भोजपासून, धार या संस्थांपासून, पण पुढे त्याला सर्वत्र वापरलं गेलं. लढाई करणारे लोक, मृत्यूची पर्वा न करणारे, ज्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला त्याला धारातीर्थ म्हटलं गेलं खरं म्हटलं म्हणजे. पण सरसकट सगळ्याच ठिकाणी हा शब्द वापरण्यात येतो. तर वीरगळ हा जो आहे हा शिल्पाचा प्रकार, तर त्याच्यामध्ये त्या वीरगळाचा, त्या वीराचा मृत्यू कसा झाला त्याची गाथा लिहिली असते. वीरगाथा असते, लिपी असते बऱ्याच ठिकाणी, पण ज्या ठिकाणी लिपी नसेल त्या शिल्पावरून आपल्याला अंदाज येतो. तर ज्या तऱ्हेची लढाई झाली, म्हणजे गायीच्यासाठी लढला असेल एखादा वीर तर त्या ठिकाणी ते गायीच्या संबंधीचे वीरगळ त्याला म्हणतात. आणि देशासाठी लढला असेल तर तशा प्रकारचे युद्ध असतं. आणि मग त्यात मृत्यू झाल्यानंतर त्याला अप्सरा, या स्वर्गातल्या अप्सरा, अप्सरा आपण एक एपिसोड पाहिला, त्या अप्सरा घेऊन चालल्या आहेत. म्हणजे जन्म जिवंत असताना अप्सरा त्याला नाही मिळाल्या, मृत्यूनंतर अप्सरा येतील आणि त्याला घेऊन जातील, हा अशा दोन्ही हात धरून, आणि मग त्या ठिकाणी शिवाच्या ठिकाणी जातील, कैलासात. आता हा सगळा परिसर शैव संप्रदायाचा आणि अख्ख्या भारतातच सगळ्यात जास्त मंदिरं शिवालय आहे. मग शिवाच्या ठिकाणी जाणे त्याला शिवैक्य, जसं लिंगायत संप्रदायामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्याला शिवैक्य म्हणतात, शिव आणि ती व्यक्ती त्याचं ऐक्य, शिवैक्य. तर हा एक परिसर जो आहे तो शिवाचाच आहे. आणि सगळीकडे एक शब्द आणखी आहे मृत्यू होण्याला, तो शिव झाला, म्हणजे शिवापर्यंत पोहोचला. आपण कैलासवासी हाही शब्द वापरतो. कैलास हे शिवाचं स्थान असल्यामुळे तो कैलासवासी झाला. वैकुंठ हे विष्णूचं स्थान असल्यामुळे तो वैकुंठवासी झाला. आणि जो वैकुंठात गेला की नाही, कैलासात गेला नाही, काहीच माहित नाही, ज्याचा संप्रदाय माहित नाही, त्याला आपण स्वर्गवासी म्हणतो. तशा तऱ्हेने स्वर्गात गेल्यानंतर अप्सरा घेऊन जातात, म्हणजे त्याला चांगलं वागवतात, सन्मान मिळतो आणि शिवाची तो पूजा करतो. आणि त्याच्यावर आणखी दोन शिल्प असतात, चंद्र आणि सूर्याची. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत या व्यक्तीची कीर्ती कायम आहे, असा ह्या वीरगळाचा अर्थ असतो. वीरगळावर स्वतंत्र केव्हा तरी आपण घेऊ वीरगळाचे प्रकार आणि त्याचे अर्थ, त्यातली लिपी, त्यात काही ठिकाणी लिपी असते कोरलेली, तर तो एक खरं स्वतंत्र अभ्यासाचा विषय. इथे ओझरता आता कालच मी पाहिल्यामुळे ताजं डोक्यात माझ्या होतं म्हणून त्या वीरगळाचा उल्लेख केला. अशा तऱ्हेने दोन गोष्टी, अजिंक्यतारा या किल्ल्यावर मी पाहिल्या. आणखी काही पुरातत्वीय स्थळं पाहिली त्यावर आपण स्वतंत्रपणे नंतर विचार करू. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, 020 2452 5538.